नमस्कार. आता रमाला नीलने किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि रमाच्या मदतीसाठी माही धावत येते आणि माही ही रमाला येऊन वाचवते. दोघीही एकमेकींकडे बघत राहतात. दोघींनाही धक्का बसतो की सेम टू सेम आपल्यासारखी दिसणारी ही कोण आहे. आता माही विचारते, तू कोण आहेस? तेव्हा ती म्हणते, मी रमा आहे. रमा विचारते, तू कोण आहेस? तेव्हा माही म्हणते, मी माही आहे. आता दोघीही एकमेकींकडे बघत राहतात कारण दोघीही सेम दिसत असतात. तेव्हा रमा माहीला म्हणते, अगं तू तर सेम माझ्यासारखी दिसतेस. माही म्हणते, अगं तू सुद्धा सेम माझ्यासारखी दिसतेस. दोघीही एकमेकींकडे बघत असतात. तेव्हा माही म्हणते, आपण दोघी सेम दिसतो म्हणजे आपण दोघी बहिणी तर नाही आहोत ना? आता रमाला धक्का बसतो. रमा म्हणते, बहिणी? आपण दोघी बहिणी आहोत? तेव्हा माही म्हणते, मला तर असं वाटतंय कारण आपण दोघी सेम दिसतो म्हणून मी म्हटलं. तर आता रमा, तू जिवंत आहेस असं माही म्हणते. तेव्हा लगेच रमा म्हणते, हो मी जिवंत आहे, तू मला ओळखतेस? आता माहीला काय बोलावं ते समजत नसतं. माही मनात म्हणते, अगं रमा, तुझा ॲक्सिडेंट माझ्याच गाडीने झाला होता. तेव्हा नील गाडी चालवत होता, नीलने तुला उडवलं होतं आणि तू गेलीस म्हणून अक्षयने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून मी त्याची बायको म्हणून आता मुकादमांच्या घरात वावरत आहे. पण आता मला ना अक्षय आवडायला लागला आहे, अक्षयवर माझं प्रेम होत चाललं आहे. मी आता अक्षयला सोडून कुठेही जाऊ शकत नाही, मी त्याला सोडून नाही राहू शकत. पण आता तू तर आली आहेस, मग अक्षय माझं काय करेल? अक्षय मला घरातून हाकलून देईल का? नाही नाही, असं होता कामा नये. मी तुला नाही सांगू शकत की मी अक्षयची बायको म्हणून मुकादमांच्या घरात राहते आहे. तेव्हा रमा विचारते, सांग ना तू कोण आहेस आणि तू कुठे राहतेस, तू काय करतेस? तेव्हा माही काहीच बोलत नाही. माही परत विचार करते, जर मी अक्षयकडे हिला घेऊन गेली तर अक्षय नक्कीच मला तिथून हाकलून देणार आणि अक्षय मला खूप काही काही बोलणार, कारण मी अक्षयला फसवलं आहे, त्याच्या रमाचा ॲक्सिडेंट घडवला आणि त्याची खोटी बायको म्हणून त्याच्याच घरात राहत आहे. खूप मोठा गोंधळ होईल, प्रॉब्लेम होईल, त्यामुळे मी हिला काहीच सांगत नाही. आणि जर ही स्वतःहून मुकादमांच्या घरात आली तर मी काय करू मलाच समजत नाही आहे. आता रमा ही विचारते, अगं बोल ना, तू कोण आहेस? तेव्हा माही म्हणते, मी माही आहे. माझी आई लहानपणीच गेली आणि आता माझी सावत्र आई आहे. तिला आता सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, ती आता तिच्या नावावर करून हवी आहे, म्हणून ती मला त्रास देते आहे, म्हणून मी घर सोडून पळाली आहे. आता ते ऐकून रमाला धक्का बसतो. रमा म्हणते, म्हणजे ती देविका? ते ऐकून माहीला धक्का बसतो. माही म्हणते, तुला कसं माहीत? तेव्हा रमा म्हणते, अगं तिने तर मला तिच्या घरी ठेवलं आहे माही बनवून, म्हणजे तुझ्यासारखं मला तिने बनवून ठेवलं आहे आणि ती माझ्याकडून आता त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या घेते आहे जबरदस्तीने, पण मी सह्या केलेल्या नाहीत. तेव्हा माही म्हणते, बरं झालं तू सह्या केल्या नाहीस, अगं ती एक नंबरची नालायक बाई आहे. तेव्हा रमा म्हणते, हो ती वाटतेच तशी. तर आता माही आणि रमा मिळून देविकाला कसा धडा शिकवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.